भाजप प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांची सावंतवाडीत पत्रकार परिषद झाली. या प्रेसमध्ये त्यांनी फडणवीस सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त झालेल्या विकास कामांबद्दल माहिती दिली. पाहूयात.
या जवळजवळ वर्षभरामध्ये 37,000पेक्षा जास्त कामं ही पूर्णत्वाकडे गेली. त्याचबरोबर प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचे 28 प्रकल्प हे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यालाही त्यामध्ये या सरकारचं या एक वर्षामधलं असणारं योगदान आहे. हे शेवटी या सगळ्या गोष्टीमध्ये एक मोठं पाऊल महाराष्ट्रामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला गेला आहे. नदी जोड प्रकल्प या संदर्भात बरेच वर्ष चर्चा सुरू होती, परंतु नदी जोड प्रकल्प खऱ्या अर्थाने जर सुरू करायचे असतील तर त्यासाठी मराठवाडा ग्रीड असेल किंवा या पद्धतीने कशा पद्धतीने त्यामध्ये पुढे जाता येऊ शकतं त्याची खऱ्या अर्थाने सुरुवात जर कोणी केली असेल तर ते आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीच्या सरकारने केलं आहे असं मला सांगायला आनंद होतो. पायाभूत सुविधा या अधिक सक्षम झाल्या पाहिजेत, वाहतुकीच्या कोंडी या शहरांमधल्या संपल्या पाहिजेत, या दृष्टिकोनापासून सुद्धा काम हे सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालं आहे. आपण सर्वजण जाणता की समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून एक नवा असा मार्ग जो तयार झाला तो खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सरकारला समृद्धीच्या दिशेने घेऊन जाणारा साबित झाला आहे. त्यामुळे असे काही मोठे प्रकल्प हे सर्व ठिकाणी सुरू झाले पाहिजेत या दृष्टिकोनापासून म्हणून शक्तिपीठ निर्माणाच्या संदर्भात सुद्धा महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला आहे आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा लोकांनी नियोजन जे आहे नियोजन हे सरकारच्या माध्यमातून होत आहे. वाढवण पोर्ट जे आहे, वाढवण पोर्ट याला मंजुरी दिली गेल्यामुळे आपण सर्वजण जाणता की वाढवण पोर्ट हे आशियामधलं असणारं सर्वात मोठं असं पोर्ट आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये या पोर्टच्या निर्मितीमध्ये फक्त ते पोर्टच निर्माण होणार नाही तर पालघर जिल्ह्याला एक वेगळ्या पद्धतीने आणि संपूर्ण देशाच्या असणाऱ्या जी जी आर्थिक जी वाढवण पोर्ट जे आहे, वाढवण पोर्ट याला मंजुरी दिली गेल्यामुळे आपण सर्वजण जाणता की वाढवण पोर्ट हे आशियामधलं असणारं सर्वात मोठं असं पोर्ट आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये या पोर्टच्या निर्मितीमध्ये फक्त ते पोर्टच निर्माण होणार नाही तर पालघर जिल्ह्याला एक वेगळ्या पद्धतीने आणि संपूर्ण देशाच्या असणाऱ्या जी जी आर्थिक जी आपण सुबत्ता ज्याला म्हणतो, सुबत्ता आणण्यामध्ये त्याचं सर्वात मोठं योगदान हे यामध्ये होणार आहे. 10 लाखापेक्षा जास्त रोजगाराची निर्मिती ह्या वाढवण बंदर आणि त्याच्या असणाऱ्या आजूबाजूच्या जे परिसर आहे त्या परिसरामध्ये होणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी एक चांगलं जे एअरपोर्ट व्हावं या दृष्टिकोनातला सुद्धा प्रयत्न हा त्याच भागामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात होणार आहे. त्यामुळे तो संपूर्ण भाग जो आहे, जसं आपण म्हणतो की एक वेगळ्या पद्धतीने मुंबईला जोडणारा भाग असल्यामुळे मुंबईला आणि आजूबाजूच्या असणाऱ्या परिसराला एक फार मोठी ताकद येणार आहे. त्याच भागातून कॉरिडॉर्स मोठ्या प्रमाणात जात आहेत, बडोदा हायवे जे आहेत ते त्याच भागातून जात आहेत. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीने तिथली असणारी परिस्थिती जी आहे, तिथला असणारा जनजाती समाज जो आहे त्या जनजाती समाजाला एक रोजगाराच्या फार मोठ्या संधी हा या त्यामुळे उपलब्ध होणार आहे. जवळजवळ 238 मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये आपल्याला माहीत आहे की रेल्वे जी आहे ती अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका, त्याला धामिनी असं म्हटलं जातं, मुंबईला त्या रेल्वेला म्हटलं जातं. त्यामुळे या रेल्वेच्या असणाऱ्या ज्या लोकल्स डबे आहेत किंवा ज्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्यांसाठी सुद्धा 238 नव्याने खरेदी करण्याच्या संदर्भातला निर्णय हा सुद्धा त्याच माध्यमातून घेण्यात आला आहे. नागपूरचा असणारा रिंग रोड जो आहे त्याला सुद्धा जवळजवळ 13,000पेक्षा जास्त कोटी रुपयेची मंजुरी करण्यात आली आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय असं व्यापार आणि वित्तीय केंद्र तयार व्हावं या दृष्टिकोनातून सुद्धा 6,500 कोटीपेक्षा जास्त ही मंजुरी देण्यात आलेली आहे. असे अनेक प्रकल्प जे आहेत की जे प्रकल्प हे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये करण्याचा विचार केला गेलेला आहे. आणि 100 गावं जी आहेत ती सौर ग्राम म्हणून योजना जी आहे ती सुरू झाली आहे. जवळजवळ 15 गावं त्या दृष्टिकोनातून आत्तापर्यंत पूर्ण झालेली आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या या सगळ्या गतिमान महाराष्ट्र करण्यासाठी, ज्याला देवेंद्रजी नेहमी म्हणतात की महाराष्ट्र आता थांबणार नाही, त्याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये एक नंबर करण्याचं काम हे महायुतीचं सरकार महाराष्ट्रातलं या गेल्या एक वर्षामध्ये करत आहे. लाडकी बहीण योजना जी आहे, विरोधक वारंवार सांगत होते की लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे, बंद होणार आहे, पण आपण जाणताय की देवाभाऊ नेहमीच सांगतात की मी जोपर्यंत मुख्यमंत्री म्हणून आहे तोपर्यंत या योजनेला कुठेही धक्का लागणार नाही, कारण मी तुमचा सर्वांचा लाडका देवाभाऊ आहे. त्यामुळे ती योजना अतिशय योग्य प्रकारे सुरू आहे. राज्यामधील असणाऱ्या 10 जे जिल्हे आहेत त्या 10 जिल्ह्यांमध्ये उमेदचे मॉल तयार व्हावेत अशा दृष्टिकोनातून, महिलांचं सक्षमीकरण व्हावं या दृष्टिकोनातून सुद्धा एक विचार आणि उमेदची असणारी ही जी एक फार मोठी असणारी महिलांची ताकद आहे तिला खऱ्या अर्थाने बाजारपेठ निर्माण करून देणं या दृष्टिकोनातून निर्णय हा सरकारने घेतला आणि त्या दिशेने आपण कामाला सुरुवातही झालेली आहे.